वरती हा उपयोग
वात
थांबा थांबा थांबा
माझा औषधी वनस्पती आता मी आयुर्वेदिक आहे. त्या आयुर्वेदिक भरपूर लोकांना मी औषध देतो आणि ह्या शस्त्रामुळे मुले बरीचशी लोक माझ्या अडीचशे ते तीनशे तीनशे ते चारशे लोक माझ्याकडून बरी झालेली आहेत.
हे वात आहे वात होत ना वात होत ना घे भाजी
हा? हा मला शस्त्रमुली तीनशे तीनशे चारशे पाचशे जवळजवळ लोक माझ्याकडून बरी झालेली आहेत.
घे काढ
हा.
काय करायचं खायचं की ते लाव हे पाय लावायचं खायचं असतो खायचं आहे औषध तो
नाही ती खायच असते.
एवढे एकच आहे ते
हम्म, खायचं औषध आहे हा.
हं. काढसं काढायचं त्याला पानं काढायची की तू दुखो एवढ्या ह्याच्यात जाऊ
नाही नाही तो नाही नाही तुम्हाला नाही जमणार. ही बघ ही बघ ही भाजी.
ते काढत नाही
कसली भाजी आहे
ही नाही का
ते पाहिजे वाता वाताच पाहिजे
नको नंतर मी देईन तुला.
ही भाजी कसली ह्याची भारकीची काढलीस बस झाली आता चल
ही भाजी.
ते मुळा काढायचं आहे मूळ काढायचं आहे
लागतील
हम्म.
मूळ काढायचं
पण आता कसे लावले हे पानं
काय?
ती भाजी आहे पानं नाही ती नुसती भाजी नाही पानं भा पानं भाजी आहे ती बस कर आता
पाणी भाजी ही आहे भाजी आवडायची
बाहेर भाजी माझ्या लय आवडते.
हे घे.
नको
चप्पल घे
नको नको मला मला नको मला नकोय नको
घे आता तू घाल सगळे हे काढली मी
तो तर एक ठेवूनच पळाला होता चप्पल मला घालून यायला लागला ठीक आहे घातले पाय बाबा बस झाली
कोण कोण
आहे ती काय काढूया.
बस.
काय
हा काढायला पुस्तक
आता आले नाही आता
कुठे पुष्पाचं आहे?
लोंढ्याला शिरा लागतात
हा करवंद गेली वाटतं सर्व पाऊस नुसता गडगडतोय पडला नाही करवंदाची झाड आहे तिकडे हा
ठीक कर. आणि तेवढी पाहिजे तर घेतो.
त्याला काय होतं सगळे तसेच काढतात
चला. जाऊया ना?
चल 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 भा बारकीची भाजी ह्याची ह्याची काढायची.
आत्या, थांबे.
ताई काढा सावे पिक्चर आम्ही दोघं काढतोय.
लवकर काढ व्हिडिओ.